नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आज आपण आलो आहे किसान प्रदर्शनासाठी पुण्याच्या मोशीमध्ये जे भरलं आहे 13 ते 17 तारखेपर्यंत. तर आज हे प्रदर्शन आपण बघूया की कुठं नवीन काय आहे, नवनवीन गोष्टी काय काय केलेल्या आहेत, काय आहेत, किंवा आपल्याला शेतीमध्ये ह्याचा काय कसा आपल्याला कशा पद्धतीने उपयोग करता येईल.
काय आहे, वेलवर्गीयसाठी फळमाशीचं कंट्रोलसाठी वापरलं जातं. हे जे फ्रूट फ्लाय आहे ते आंबा पिकामध्ये जी डंकमाशी येते त्याच्यासाठी यूज होतो. हे ब्रिंजल ल्यूर आहे. ब्रिंजल ल्यूर जो ब्रिंजलमध्ये शूट बरोबर आणि फ्रूट बरोबर येतो, त्याच्यासाठी यूज होतो. त्याच्यानंतर
Bluetooth mode.